मुख्यमंत्री साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना माननीय तहसीलदार मंगरूळपीर यांच्या मार्फत आज ओबीसी बांधवांनी निवेदन दिले. या निवेदनात ओबीसी समाजाने शासन निर्णय क्रमांक CBC 2025 प्र क्रमांक 129 दिनांक 2 सप्टेंबर 2025 संदर्भात ओबीसी आरक्षणास बाधा आणणाऱ्या निर्णयाबाबत तीव्र विरोध नोंदविणे बाबत मंगरूळपीर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ओबीसी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. ब्युरो रिपोर्ट, मंगरूळपीर प्रतिनिधी गोपाल खिराडे. पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
आदेश काढला, त्या विरोधात संपूर्ण ओबीसी समाजात तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलेला आहे. साधारण 27% ओबीसीला आरक्षण आहे, तिच्यात 350 जाती समाविष्ट आहे आणि त्या 350मध्ये एवढा मोठा गट जर ओबीसीमध्ये आला तर मूळ ओबीसीला त्याचा खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आमची शासनास विनंती आहे की दिनांक 2 तारखेला काढलेला जो GR आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्यामध्ये काही त्रुटी आहे, जे काही ओबीसी नेते सांगत आहेत त्या त्रुटी तात्काळ मागे पूर्ण करून तो GR तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार. आज जो मोर्चा निघालेला आहे मंगरुळपीर शहरामध्ये ओबीसी समाजाच्या वतीनं, हे कशामुळे निघालेलं आहे, यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत हे आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
2 सप्टेंबर रोजी शासनाने जो शासन आदेश निर्गमित केलेला आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात, त्याविषयी आमचा विरोध पूर्वीपासूनच होता, आजही आहे. आमची मागणी एवढीच आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे का? तर हो, 100% दिलं पाहिजे. पण ते आरक्षण देत असताना ओबीसीचा जो जो मूळ ओबीसी आहे त्या मूळ ओबीसीला कुठेही धक्का लागता कामा नये. त्याच्या आरक्षणाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या तीनही गोष्टींना कुठेही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात आमचा पाठिंबा आहे. यापूर्वी जे मराठा मोर्चे निघाले होते त्या मराठा मोर्चात अर्ध्यापेक्षा जास्त ओबीसी होता, त्यामुळे त्यांना पाठिंबा आमचा कालही होता, आजही आहे. आमची मागणी एवढी आहे की ओबीसीमधून आरक्षण न देता 10% हे शासनानं वेगळं दिलं, आणखी 5% वाढवावं, 15% करावं. त्याबद्दल आम्ही आज शासनाला निवेदन दिलेलं आहे की 2 तारखेचा जो GR आहे तो तात्काळ रद्द करावा या संदर्भात.
आपण जाणून घेतलेले आहे. शासन याच्यावर काय निर्णय घेते हे आता प्रतीक्षा करावं लागेल. महाराष्ट्र मीडिया आपण पाहता प्रत्यक्ष महाराष्ट्र मीडिया.